मराठी नाटकाचे पहिले सुपरस्टार कोणाला मानलं जातं माहिती आहे? मूळ व्यवसायाने डेंटिस्ट, पण त्यांच्या भारदस्त आवाजामुळे आणि अभिनयामुळे ते सुपरस्टार बनले. हो, आपण बोलत आहोत मराठी रंगभूमी आणि सिनेसृष्टीतील एक अत्यंत लोकप्रिय, प्रतिभावान अष्टपैलू अभिनेते डॉक्टर काशीनाथ घाणेकर यांच्याबद्दल. नमस्कार, मी प्रियंका, वशिलामध्ये आपलं स्वागत. घाणेकरांच्या जीवनाचा इतिहास रंजक, प्रेरणादायी आणि काहीसा वेदनादायकही आहे. घाणेकरांनी त्यांच्या अभिनय प्रवासाची सुरुवात रंगभूमीवरून केली. ते मराठी रंगभूमी आणि चित्रपटसृष्टीतील पहिले सुपरस्टार म्हणून ओळखले जातात, कारण त्यांचा अभिनय अत्यंत प्रभावी, भावनात्मक आणि नैसर्गिक होता. ते रंगमंचावर आले की प्रेक्षक त्यांच्या अभिनयाने खिळून राहायचे. त्यांची संवाद फेक, चेहऱ्यावरचे भाव आणि मंचावरील ऊर्जा अप्रतिम होती. स्त्री प्रेक्षक वर्गांमध्ये तर त्यांची विशेष क्रेज होती. त्यावेळी मराठीत सुपरस्टार ही संकल्पनाच नवीन होती, पण घाणेकरांच्या नावावर शो हाऊसफुल व्हायचे. त्यांच्यासाठी लोक तिकिटांसाठी रांगा लावायचे. त्यामुळेच त्यांना मराठी रंगभूमीचा पहिला सुपरस्टार म्हटलं जातं. ते नेहमी वेगळी आव्हानात्मक भूमिका निवडायचे, त्यामुळेच त्यांचं काम नेहमी लक्षात राहायचं. काशीनाथ घाणेकर यांच्या आयुष्यात प्रसिद्धी इतकीच मानसिक अस्वस्थता आणि एकटेपणाही होता. वयाच्या छप्पनव्या वर्षी एका कार्यक्रमासाठी पुण्याला जात असताना त्यांचं आकस्मिक निधन झालं. त्यांच्या मृत्यूनंतर मराठी रंगभूमीतील एक युग संपल्यासारखं वाटलं. दोन हजार अठरा साली त्यांच्या जीवनावर आलेला आणि डॉक्टर काशीनाथ घाणेकर हा चित्रपट खूप गाजला. तेव्हा कसा वाटला हा व्हिडिओ आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी vashila पेजला फॉलो करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.